नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. आजची कहाणी खूप सुंदर आहे, माहेरपण. राधिकाचे लग्न झाल्यावर पहिल्यांदाच तिची सासूबाई मंदाबाई तिच्याकडे शहरात काही दिवस राहायला आली. मंदाबाई रोज राधिकाला काहीतरी नवीन खायला करायला लावायची. जे राधिकाला नाही जमलं ते स्वतः बनवून खायची. रात्री मनाला वाटेल तेव्हापर्यंत टीव्ही पाहायची. कधी कधी टीव्ही सुरू ठेवूनच झोपी जायची. सकाळी कधी 8 वाजता तर कधी 9 वाजता उठायची. राधिकाच्या साड्या घालून पाहायची. राधिकाला सासूबाईचे वागणे काही कळेना, रागही येई. पण रवीनं, राधिकाच्या नवऱ्यानं तिला आधीच सांगितलं होतं, प्लीज आईला कशासाठीच टोकू नकोस. 8-10 दिवस राहून ती परत गावाला जाईल, तेव्हा तिचं मन दुखणार असं बोलू नको. हा, राधिकानेही मान हलवली. तेव्हा तिला वाटलं नव्हतं हे ध्यान असं इतकं वेळ एडं वागेल म्हणून. 8 दिवसात साजूक तुपाचा शिरा, तांदुळाची खीर, बेसन लड्डू, बासुंदी, गुलाबजाम, इडली डोसा, भजेवडे, आलूबोंडे, पुरणपोळी, मटण, मासे सगळंच खाऊन झालं. राधिकाला काही कळेना की ही बाई अशी आधाशासारखी किंवा जेलमधून सुटल्यागत का करते. घरी तर सगळंच ढणान आहे, जेठ जाऊबाई आहेत, ते खाऊ नसतील देत का? रविवारी रवी राधिका आणि मंदाबाईला दोघींना शॉपिंगला घेऊन गेला. दोघींना साड्या घेऊन दिल्या. मंदाबाईने मनसोक्त खरेदी केली. 6 महिने टिकेल अशी shampoo bottle, face cream, toothbrush, toothpaste, अंघोळीचं साबण आणि केसांना लावायला सुवासिक तेल, तसेच बांगड्या, पेटीकोट, चप्पल, कंगवा आणि बरंच काही खरेदी केलं. खास म्हणजे रवी सगळं विकत घेण्यासाठी त्यांच्या आईसोबत, मंदाबाईसोबत फिरला, याचं राधिकाला आश्चर्य वाटलं. नाहीतर राधिका सोबत साधं मॉलमध्ये यायलाही तो कंटाळा करायचा. घरी परतल्यावर राधिकाने रवीला खूप झापलं. अगं उद्या बाबा येत आहे, 1-2 दिवसात जाईल ती, मग आपण नक्कीच जाऊ मॉलमध्ये तुझी शॉपिंग करायला. रवी, प्रश्न त्यांच्या जाण्याचा नाही, प्रश्न हा आहे की तू 8 महिने झाले आपल्या लग्नाला, माझ्यासोबत कधीच असा फिरला नाहीस. मला एकटीलाच सगळी शॉपिंग करावी लागते. सॉरी रे, पण समजून घे ना, आईला नाही जमत ना असं एकटं फिरणं. अच्छा, म्हणजे मला जमतं म्हणून मी एकटंच फिरायचं? अगं बस, थकली मी, गुड नाईट. राधिका अंगावर घेऊन झोपून गेली. सासरे आले तशी मंदाबाईची तऱ्हाच बदलली. सकाळी 6ला उठून अंघोळ देवपूजा करून सगळ्यांसाठी चहा बनवून देत. सासरे पाणी घ्यायलाही जागेवरून उठत नव्हते. सासूबाई सगळं त्यांच्या हाती देई, एखाद्या दासीसारखी.
दिमतीला हजर असे. सासऱ्याला राधिकाच्या हातच्या भाज्या फिकट लागत म्हणून स्वतः स्वयंपाकाचा त्यांनी ताबा घेतला. 2 दिवसांनी सासरे जाऊ म्हणाले. रवीनं गावची तिकीट काढली. जायच्या दिवशी मंदाबाईचे डोळे भरून आले. राधिकाला वाटलं, काय झालं सासूबाईला, माझं काही चुकलं का? राधिकाने मंदाबाईला विचारलं. नाही मा. राधिकाच्या तोंडावरून हात फिरवून मंदाबाई म्हणाली, तू काय चुकणार, तू तर लय गुणाची पोर हाय. मायच काही चुकलं असेल तर माफ कर. रडू नका प्लीज, बसा बरं. हे आसू दुःखाचे नाही, आनंदाचे हाय बघ. आज 10-12 वर्षानं माहेरी आली असं वाटलं मले. माया माय सोबत माय माहेरही मेलं होतं. भाऊ साडी चोळी करतो तर दिवाळीला, पण आता आपल्या मनानं काही घेता नाही येत. जे देतात त्यात गोडी माना लागते. घरातल्या कोणत्या वस्तूले आता हात नाही लावता येत, कारण ते आता माया मायचं आई नाही वहिनीचं हाय बघ. जे जे शिजवतील ते गप गुमानं खावं लागतं. माय होती तेव्हा 4 दिवसात मी म्हणील ते सारं करून खाऊ घाली. रात्री 12 वाजत तरी गप्पा मारत बसू आम्ही. सकाळी 8-9 वाजले तरी उठवत नव्हती. म्हणे तुले काही पोरगी नाही, सुना कशा येतात कोण जाणे, म्या हाय तोवर भोग माहेर. लय खरं म्हटलं होतं तिनं. ती गेली अन 10-12 वर्षानं तुया घरी माहेर भोगायला मिळालं. तुये उपकार मी काहीच विसरणार नाही. मंदाबाईने राधिकाला समोर हात जोडले. राधिकाचे डोळे भरून आले होते. तिला तिच्या विचारावर खूप राग आला. तिनं मंदाबाईला आपल्या दोन्ही हातानं आलिंगन दिलं. त्यांच्या पाठीवर मायेनं हात फिरवत म्हणाली, आजपासून मलाच तुमची पोरगी समजा आणि आमच्या घराला तुमचं माहेर. एका माहेरवाशिनीची जशी पाठवण करतात तशीच हळद कुंकू लावून साडी चोळी ओटी भरून राधिकाने तिच्या सासूबाईची मंदाबाईची पाठवण केली. हे सगळं पाहून रवीला देव पावला असं वाटलं. माहेरची आस प्रत्येक वयाच्या स्त्रीला असते, पण म्हातारपणी माहेर गरज बनते. मग ती आई असो की सासूबाई, त्यांना माहेरपण हवं असतं. तर मैत्रिणींनो, कहाणी कशी वाटली मला नक्की सांगा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.